नमस्कार लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, आनंदाची आहे. कारण आता लाडक्या बहिणींना मिळणार तीस हजार रुपये विनातारण, रामनवमी निमित्त मोठी भेट. तर नेमकी बातमी काय आहे तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की हे तीस हजार रुपये आपल्याला कसे मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो बघा, बातमी नुकतीच आलेली आहे. लाडक्या बहिणींना विनातारण मिळणार कर्ज, कोल्हापूर जिल्हा बँकेचा पुढाकार, माननीय नामदार हसन मुश्रीफ यांची पत्रकार परिषदेमध्ये घोषणा. जे वैद्यकीय मंत्री आहेत हसन मुश्रीफ यांची यांनी घोषणा केलेली आहे आणि लाडक्या बहिणींना आता विनातारण तीस हजार रुपयाचं कर्ज मिळणार आहे. तर नेमकी बातमी काय आहे ते बघूया पुढे. तर बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणाऱ्या कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या खातेदार महिलांना विनातारण दहा टक्के व्याज दराने कर्ज देण्यात येणार आहे, अशी घोषणा बँकेचे अध्यक्ष वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी पत्रकार परिषदेत केली. तर लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर आहे आणि आनंदाची बातमी आहे, कारण आता आपल्याला रामनवमी निमित्त तीस हजार रुपयाचं विनातारण कर्ज मिळणार आहे. तर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते पुढे बघूया आपण. मुश्रीफ म्हणाले, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक लाख अडतीस हजार महिलांचे खाते जिल्हा बँकेत आहे. त्यांना बँकेच्या वतीने तीस हजार रुपये पर्यंत कर्ज देण्यात येणार आहे. मासिक नऊशे अडुसष्ट रुपये त्यांचा हप्ता असेल. याशिवाय मुख्यमंत्री रोजगार निर्मिती अंतर्गत महिलांना पन्नास हजार रुपये कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी आपल्याला तीस हजार रुपये विनातारण कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती अंतर्गत महिलांना पन्नास हजार रुपयाचं कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानंतर एस टी ओ आमदार सतेज पाटील, माजी खासदार निवेदिता माने, संचालक मंडळ अधिकारी उपस्थित होते. अपघाती विम्याचा लाभ योजनेतील महिलांचे कर्ज प्रस्ताव शाखेत दाखल कर झाल्यानंतर त्वरित कर्ज रक्कम खातेदार खातेवर जमा करण्यात येणार आहे. आणि ज्या महिलांचे अपघाती विम्याचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी तात्काळ कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. या योजनेचे सहा महिने पूर्ण झाल्यानंतर सहभागी महिलांचे नावे व संख्या निश्चित झाल्यानंतर त्यांना दोन लाख लाखापर्यंत अपघाती विमा योजना सुरू केली जाणार आहे.
सदर विमा योजनेचा संपूर्ण हप्ता बँकेमार्फत अदा केला जाणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, ही एक महत्त्वाची बातमी आहे की महिलांसाठी दोन लाख रुपयापर्यंतचा अपघाती विमा बँकेद्वारेच काढला जाणार आहे आणि त्या विम्याचे संपूर्ण पैसे हे बँकेमार्फत भरले जाणार आहे, असेही अध्यक्ष हसन मुश्रीफ यांनी सांगितलेले आहे. तर अशा प्रकारे जिल्हा बँकचा अतिशय स्तुतीपूर्ण उपक्रम या ठिकाणी माननीय शिक्षण वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे आपल्याला जिल्हा बँकेच्या वतीने तीस हजार रुपयाचे विनातारण कर्ज मिळणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती अंतर्गत सुद्धा पन्नास हजार रुपयाचं कर्ज उपलब्ध होणार आहे आणि त्यानंतर दोन लाखापर्यंतचा अपघाती विमा हा सुद्धा मिळणार असल्याचं माननीय अध्यक्ष हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण मंत्री यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बाब आहे, कारण आता रामनवमीच्या तोंडावर वैद्यकीय मंत्री वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातील बातमी लाडक्या बहिणींना दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची बातमी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आलेली होती आणि निश्चितच याचा फायदा आपल्याला होऊ शकणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा. धन्यवाद.